नमस्कार, मी शैलेश चव्हाण, Ladhvayya Rokhthokमध्ये आपलं स्वागत करतोय. अ, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर निकालानंतर भारतीय जनता पार्टीला किंवा महायुती सरकारला जे यश मिळालेलं आहे त्या यशाबद्दल अ, सर्वत्र राज्यभर विविध उलटसुलट चर्चा सुरू आहेत आणि या सर्व गोष्टींवर अ, चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेश अध्यक्ष वसंतजी मुंडे सर. आपण त्यांच्याशी थेट जाऊया. सर, Ladhvayya Rokhthokमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत.
धन्यवाद.
अ, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला या निवडणुकीनंतर जे यश मिळालेलं आहे त्या यशाकडे कसं बघताय आणि आघाडी सरकारकडनं या सगळ्या यशाबाबत ईव्हीएम मशीनचा जो काय गोंधळ झाला असं एक चर्चा ज्या सुरू आहे, काय सांगाल सर नेमकं?
नाही, विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि निकालामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती त्यांच्याबरोबरचे जे दोन दोन मित्रपक्ष आहेत, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, यांनी जवळजवळ दोनशे चौतीस जागांपर्यंत यश मिळवलं. आणि त्यावर जे काय आता महाविकास आघाडीचे लोक जे काय प्रश्न उपस्थित करतात ईव्हीएम बाबतीमध्ये, तर त्यांना ते तो अधिकार आहे प्रश्न उपस्थित करण्याचा. मात्र देशामध्ये एक निवडणुकीची प्रक्रिया आहे, संविधानिक पद्धतीनं ती निवडणूक प्रक्रिया होते आणि मग त्यांनी तो प्रश्न उपस्थित केला तर आत्ता ईव्हीएम बद्दल प्रश्न उपस्थित केला तर साहजिकच मग लोकसभा निवडणुकीमध्ये जे महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या तर त्याबद्दल भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे लोक प्रश्न उपस्थित करताय, मग त्यावेळेस नव्हतं का?
का बोल
तर हे आरोप प्रत्यारोप होत आहेत. मात्र मला असं वाटतं की निकाल लागलेला आहे आणि निकाल लागल्यानंतर राज्यपालांनी त्या संदर्भातलं आपलं नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे नवीन आमदारांचं, आणि त्याच्यामुळे आता हे आरोप प्रत्यारोप चालणार आहेत. ही लोकशाहीमधली प्रक्रिया आहे. पण भारतीय जनता पार्टीने लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला परिणाम भोगावा लागला त्यामुळे भारतीय जनता पार्टीने महायुती सावध झाली आणि त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये मायक्रो लेवलला नियोजन केलं आणि लोकसभा निवडणुकीतल्या यशामुळं, बंपर यशामुळं महाविकास आघाडीचे लोक गाफील राहिले असं साधारणपणे मला या दोन्ही निवडणुकीच्या बाबतीमधले चित्र दिसतंय.
काम
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं निवडणुका झाल्या आणि आत्ता त्याच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण ईव्हीएमच्या बाबतीमध्ये जे आक्षेप आहेत ते निवडणूक आयोग सातत्याने त्या संदर्भात जेव्हा आक्षेप निर्माण होतो त्यावेळेस ते त्याला प्रत्युत्तर देतात, त्यावेळेस त्या त्या संदर्भात आव्हान करतात की आमच्यासमोर या आणि या संदर्भातली भूमिका स्पष्ट करा. मला वाटतं की यश यश आहे. लोकसभेत त्यांना यश मिळालं, विधानसभेत यांना यश मिळालं.
तर आपण जो संवाद यात्रा आपण जी काढली होती राज्यभर, अनेक जिल्ह्याचे पत्रकार तुम्हाला जोडले जात होते, त्यांचा एक अनुभव घेऊन तुम्हाला असं वाटलं होतं की महायुती एवढं यश संपादित करेल?
नाही, ही गोष्ट खरी आहे की आपण पत्रकारांच्या विषयावर देशामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं दीक्षाभूमी ते मंत्रालय असे पत्रकारांच्या विषयावर एक संवाद यात्रा आपण काढली. या संवाद यात्रेमध्ये जागोजागी जवळजवळ सत्तावीस जिल्ह्याच्या ठिकाणी आणि दीडशेपेक्षा अधिक तालुक्यातून या यात्रेने प्रवास केला सगळ्या पत्रकारांच्या सहकार्याने, सहभागाने. आणि प्रत्येक ठिकाणी पत्रकार बोलत होते, पत्रकार व्यक्त होत होते, पत्रकारांचे विषय व्यक्त होत होते आणि लोकांचं, समाजाचं मन राज्यामध्ये काय चाललंय, राजकीय पातळीवर काय लोकांची दिशा आहे हेही त्या त्यावर दिसत होतं. यामध्ये लोकसभेमध्ये जे महाविकास आघाडीला यश मिळालं तर त्या यशामुळं महाविकास आघाडीचे लोक त्या त्या ठिकाणी साधारणपणे आता विधानसभेमध्ये सुद्धा आम्हालाच यश मिळणार अशा प्रकारच्या भूमिकेत गेले होते, अशा प्रकारच्या मानसिकतेत गेले होते. पण राजकारणामध्ये काय असतं, निवडणूक प्रक्रियेमध्ये साधारणपणे इतक्या वर्षांना आपण निवडणूक प्रक्रिया बघतो, मतदान केंद्रावर मतदान आणणं आणि ते मतदान करून घेणं, आपल्या मतदारांना, आपल्या आपल्याला मानणाऱ्या विचाराचे जे मतदार आहेत त्या मतदारांना त्या ठिकाणी आणणं, त्यांच्याकडनं मतदान करून घेणं ही एक मोठी प्रोसेस प्रोसेस आहे. आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीने, महायुतीने यावेळेस मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जी मेहनत घेतली ती ही अंडर करंट.
उदाहरणार्थ
हां, उदाहरणार्थ भारत लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ आहे, वैयक्तिक लाभाच्या योजना.
लाडकी
मी महायुतीचं यश कशामध्ये आहे तर वैयक्तिक लाभाच्या योजना महायुतीनं पहिल्यांदा, म्हणजे देशामध्ये जर आपण बघितलं तर पहिल्यांदा महाराष्ट्र हे असं राज्य आहे की या राज्याने वैयक्तिक लाभाच्या योजना यावेळेस दिल्या. आणि दिवाळीच्या वेळेस प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दीड हजारांनी पैसे मिळाले, मग जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांना पैसे मिळाले, शेतकऱ्यांना पैसे मिळाले. तर हे साधारणपणे महायुतीच्या सरकारने वैयक्तिक लाभाची योजना दिल्यामुळं थेट त्यांना मतामध्ये त्याचा फायदा झाला. आणि मायक्रो लेवलला म्हणजे भारतीय जनता पार्टीची सहयोगी संस्था असेल, भारत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, अभव्य असेल किंवा या सगळ्या विंग आहेत, या सगळ्या विंगनी मताचा टक्का कसा वाढेल, आपल्या बाजूने कसा मताचा टक्का वाढेल यासाठी गाव पातळीवर वस्तीवाडीवर काम केलं आणि त्याचा साधारणपणे परिणाम हा मतामध्ये महायुतीच्या बाजूने दिसतो आहे.
बरोबर.
आता जो टक्का वाढला, पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत मतदान केलं, तर हे वाढलेलं मतदान हे महायुतीच्या पथ्यावर पडलं आणि महाविकास आघाडी बऱ्यापैकी गाफील राहिली असं चित्र साधारणपणे दिसत आहे.
होय होय.
नाही, लोकशाही प्रक्रियेमध्ये मी याचा पत्रकार म्हणेल की अशा पद्धतीचं चित्र लोकशाहीमध्ये असू नये ही वस्तुस्थिती आहे.
बरं. बरोबर.
कारण लोकशाही तेव्हाच म्हणता येऊ शकते जेव्हा विरोधी पक्ष सक्षम असतो
बरोबर.
आणि लोकांनी विरोधी पक्षाला सुद्धा तितकं सक्षम ठेवणं आवश्यक आहे. पण दुर्दैवाने आता विरोधी पक्ष नेत्या नेता होईल इतकं संख्याबळ सुद्धा महाविकास आघाडीमधल्या एकाही पक्षाला मिळाला नाही. सगळे मिळून ते जे चित्र दोन हजार एकोणीसला लोकसभेत निर्माण झालं होतं ते चित्र दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निर्माण झालेलं आहे.
हं. भारतीय जनता पार्टी जर सर एक एकटी असते आणि महायुतीचा तर घटक पक्ष जे आहेत एकनाथ शिंदेची शिवसेना आणि मग अजितदादा पवारांची राष्ट्रवादी, यांचा कितपत फायदा भाजपला, म्हणजे एक इलेक्शन सोडता?
नाही, भारत नाही नाही भारतीय जनता पार्टीला फायदा यासाठी आहे बघा, भारतीय जनता पार्टीनी भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आली, ते कशामुळे सत्तेमध्ये आले की बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, अर्धी शिवसेना एकनाथ शिंदेबरोबर, अर्धी म्हणजे बहुतांशी शिवसेना त्यांच्याबरोबर घेत एका शिवसेनेची दोन शिवसेना झाल्या.
बरोबर.
त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुद्धा एका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन राष्ट्रवादी काँग्रेस झाल्या. आणि महाराष्ट्रामध्ये शंभर ठिकाणी म्हणजे भारतीय जनता पार्टीचे एकोणीस दोन हजार एकोणीसला संख्याबळ किती होतं, एकशे पाच, आणि उर्वरित संख्याबळ जे होतं शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचं जे शंभर सव्वाशे संख्याबळ होतं, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने महायुती तयार करून त्या ठिकाणी जुनी राष्ट्रवादी विरुद्ध नवी राष्ट्रवादी, जुनी शिवसेना विरुद्ध नवी शिवसेना अशी लढत झाली.
हं. हं, हं. बरोबर.
आणि म्हणून तिथं जी हे दोन्ही पक्षाचे निवडून आलेले लोक आहेत त्याच्यामुळे झालं काय की जे मूळ पक्ष होते, म्हणजे आता आपण
बरोबर आहे.
त्यांनी स्थापन केलेलं आपल्याला माहीत असल्यामुळे आपण म्हणतोय, पण कागदोपत्री मात्र हेच मूळ पक्ष म्हणतायत.
बरोबर आहे. अगदी अगदी अगदी.
त्याच्यामुळं शिव उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे दोन्ही कमजोर झाले कमजोर झाले आणि त्यांचेच नवे पक्ष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मॅन्डेट घेऊन आले.
हेच बरोबर.
त्याच्यामुळे महायुती दोनशे चौतीस पर्यंत गेली आणि भाजप सुद्धा एकशे बत्तीस पर्यंत भाजपने यावेळेस आपले यश संपादन केलं.
बरोबर आहे. मग बऱ्यापैकी चांगला हे.
तर त्यांच्या नियोजनाचं हे यश आहे. त्यांनी जी राजकीय स्ट्रॅटेजी वापरली, जे राजकीय बांधणी केली, बांधणी आणि वैयक्तिक लाभाची योजना असं मला साधारणपणे दिसत आहे.
लोकहिताचे प्रश्न. मग महायुतीकडे आता जर एवढं घवघवीत यश महायुतीला भेटलं बस मिळालेलं आहे, तर सरकार अजून स्थापन होत नाही सर, काय वाटतं तुम्हाला, कोण मुख्यमंत्री होईल, कसं बघताय सर?
नाही, एक खरं आहे की तेवीसला निकाल लागले, महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, पण सरकार स्थापन होत. बघा दोन हजार एकोणीसला सुद्धा काय झालं होतं, महायुतीला, मग त्यावेळेस महायुती युतीला म्हणजे भाजप आणि शिवसेनेला स्पष्ट बहुमत मिळालं होतं, पण काय झालं, सरकार स्थापन झालं नाही.
हम्म.
शिवसेने शिवसेनेने आमचं आम्ही मुख्यमंत्री पदावर त्यांनी दावा केला, भाजपने तो मान्य केला नाही आणि निवडणुकीपूर्वी काय ठरलं होतं त्यांना त्यांची त्यांनाच माहीत आहे. म्हणजे दावे प्रतिदावे झाले आणि त्यातनं पुन्हा महाविकास आघाडीचा जन्म झाला आणि सर्वाधिक एकशे पाच आमदार असणारा भारतीय जनता पार्टीला विरोधी पक्षात बसावं लागलं.
<laughs> बरोबर. होय.
आज काय निर्माण झाली परिस्थिती दोन हजार चोवीसला महायुती दोनशे चौतीस जागा घेऊन
हम्म.
म्हणजे विरोध महाविकास आघाडीला म्हणजे विरोधी पक्ष नेता मिळेल अशी परिस्थिती राहिली नसताना तरी पण गेले आठ दिवस मुख्यमंत्री ठरत नाही. आता हे स्पष्ट आहे की भारतीय जनता पार्टीने एकशे बत्तीस जागा जिंकल्या आणि त्या devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली जिंकल्या. ही महायुतीची मांडणी सुद्धा त्यांचीच होती.
हम्म.
त्याच्यामुळे devendra fadnavis हे मुख्यमंत्री होणार हे महाराष्ट्राचंच मन सांगते, म्हणजे महाराष्ट्रातल्या सग कुणालाही वाटतं की devendra fadnavis हे मुख्यमंत्री होतील, मात्र अधिकृतपणे ते ठरत नाही. दिल्लीमध्ये बैठका झाल्या, विद्यमान जे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत त्यांचाही स्ट्राईक रेट आहे, त्यांनीही चांगले नंबर्स निवडून आलेले आहेत, त्यांनाही वाटतं की आम्हाला काही काळ मिळावं. अजित पवार पण आत्ता अजित पवार आणि devendra fadnavis आणि शिंदे साहेब यांची दिल्लीत बैठक झाली आणि बैठकीमध्ये साधारणपणे त्यांच्यामध्ये फक्त मंत्रिपदाचे कुणाला किती मंत्रिपद कुणाला किती मंत्रिपद याच्यावर मला वाटतं घोडा अडलेला आहे. पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे devendra fadnavis जवळपास निश्चित झाल्याचं चित्र दिसतंय आणि devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली ह्या निवडणुका लढवल्या असल्यामुळे तेच मुख्यमंत्री होतील असं मला तरी वाटतं. कारण भारतीय जनता पार्टी इतकं इतकी वर एवढं काम करून महाराष्ट्रामध्ये एवढं यश संपादन केल्यानंतर त्यांना बाजूला ठेवण्याचा काही कारण नाही आहे आणि त्यामुळं काही दिवस हा विषय चालेल. शेवटी कुठलीही गोष्ट सहज मिळत नाही असं साधारणतः एवढे यश मिळाल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पद पदावरून हे साधारणतः खल चाललेला आहे. पण काही आगामी दोन चार दिवसामध्ये तो विषय निघेल आणि devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असं मला तरी स्पष्ट वाटत आहे.
अगदी अगदी शेवटचा प्रश्न सर, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच आपण झटत असतो, एक आपली ती ती ओळख खरी तर ती ओळख आपली आहे. हे सरकार आता बसल्यानंतर तरी पत्रकारांच्या हिताचे निर्णय मार्गी लागतील, म्हणजे वंचित शोषित जे पत्रकार आहेत.
नाही माझे हो हो कारण दीक्षाभूमी ते मंत्रालय ही जवळजवळ सहा हजार किलोमीटरची पत्रकार संवाद यात्रा गेली. त्या यात्रेमध्ये पत्रकारांच्या विषय मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. पत्रकारांनी आपल्याकडच्या एक मतांच्या गठ्ठ्यांचं सुद्धा त्यावेळेस चर्चा केली. आपण सुद्धा मतदार आहेत, आपल्याकडे सुद्धा मतं आहेत आणि त्याचा बऱ्यापैकी चांगला त्या त्या ठिकाणी पत्रकारांनी त्या त्या ठिकाणी जो उमेदवार आपल्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका घेईल, आपल्या प्रश्नांना पाठिंबा दिला, त्यांना त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका पत्रकारांनी घेतली आणि ते लोकशाहीमध्ये सगळ्यांचा अधिकार आहे. आणि आत्ता महायुतीचं सरकार स्थापन होईल. माझी दोन दिवसापूर्वीच devendra fadnavis साहेबांची भेट झाली. त्यांनी यात्रेच्या संदर्भावर या सगळ्या संदर्भात चर्चा केली, पत्रकारांच्या प्रश्नावर सुद्धा त्यांनी चर्चा केली आणि सरकार स्थापन झाल्यानंतर या संदर्भात आपण सकारात्मक भूमिका घेऊ अशी त्यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. आणि यात्रा संपल्यानंतर विक्रेत्यांसाठी ही आपली प्रमुख मागणी होती की पत्रकारांसाठी सरकार दरबारी हेडच नाहीये कुठलीच, आणि मग महामंडळ स्थापन करावं अशा प्रकारची आपण मागणी केली होती. आणि सरकारने शेवटच्या कॅबिनेटमध्ये विक्रेत्यांसाठी आणि पत्रकारांसाठी दोन महामंडळांची घोषणा केलेली आहे. आता नवीन सरकारमध्ये ते महामंडळ स्थापन होणं, ते कार्यान्वित होणं आणि त्यातनं सामान्य पत्रकारांना, सामान्य विक्रेत्यांना त्यातनं आर्थिक लाभ मिळेल आणि त्यांचं जीवनमान, आर्थिक जीवनमान उंचवण्यासाठी त्यातनं प्रयत्न सगळ्यांना मिळून करावा लागेल. ते काही एकट्या दुकट्याचं काम नाही. सरकार ही एक व्यवस्था असते. सरकारमध्ये बसल्यानंतर त्यांना याची जाणीव करून देऊन पुढे जावं लागतं. तसं सगळे पत्रकार जागरूक आहेत. आता महामंडळाची घोषणा झाली असल्यामुळे ते कार्यान्वित होण्यासाठी सगळे मिळून प्रयत्न करतील आणि ते त्यातनं पत्रकारांच्या आर्थिक उन्नतीसाठी काम होईल असं मला वाटतं.
तर सर्वप्रथम सर, तुम्ही आमच्या चॅनलला तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचं आणि आमच्या प्रेक्षकांच्या वतीने तुमचं मनापासून आभार मानतो. तर हे होते महाराष्ट्र प्रदेश प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे आणि आपण यांच्याशी चर्चा केली. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभाच्या निवडणुकीच्या नंतर या सरकारबाबत, सरकार बसेल, मुख्यमंत्री कोण होईल, या सगळ्या गोष्टींवर सरांनी स्पष्टपणे आपला मुद्दा मांडण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आगामी काही दिवसामध्ये सरकार देखील स्थापन होईल आणि पत्रकारांसाठी लढणारी जी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार जी संघटना आहे ते पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लवकरच या सरकारमध्ये पत्रकारांच्या त्या प्रश्नांवर आवाज उठून त्यांना कुठेतरी एक व्यासपीठ मिळेल असा विश्वास देखील मुंडे यांनी व्यक्त केलेला आहे. मी शैलेश चव्हाण, Ladhvayya Rokhthok, मुंबई.